अरे वा, हे पहा, हिरव्या वाटणातलं रसरशीत मस्त ज्युसी चिकन. तर रात्रीच्या जेवणाचा बेत ह्या चिकनचा असला की मस्त गरम गरम भात सोबत चपाती आणि हे चिकन, मस्त डिनर होऊ शकते. तर ह्याचीच रेसिपी आता आपण बघूया. त्यासाठी हळद, मीठ, गरम मसाला लावलेलं चिकन तेलात तळायला ठेवून द्यायचं आणि त्यामध्ये दीड कप पाणी घालून ते उकळायला ठेवायचं. उकडण्यासाठी बारीक बारीक कुकरमध्ये फक्त सात ते आठ मिनिट बारीक गॅसवर घड्याळ लावून उकडून घ्यायचं. जास्तही नाही आणि कमीही नाही, आणि त्याची शिट्टी पण नाही करायची. त्यासाठी मसाला अद्रक, लसूण, कोथिंबीर, ओला नारळ, खोबरं तुकडे केलेला आणि हिरव्या मिरच्या. हिरवं चिकन असल्यामुळे फक्त हिरव्या मिरच्या. आणि त्यासाठी गरम मसाले, धने एक दोन ते तीन चमचे धने, दालचिनीचा एक तुकडा, जावित्री, शहाजिरे थोडेसे, तीन चार मिरे आणि दोन ते तीन विलायची. आता हे सगळं मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्यायचं. तेजपत्ता फोडणीला घालायचा, अख्खा ठेवायचा. वाटीतले गरम मसाले पण घालायचे काढलेले आपण. एकच वाटणातले हे चिकन आहे, एकच वाटण आणि चिकन तयार. हळद हळद पण मिक्सीच्या जारमध्येच वाट वाटणामध्येच घालायचं आणि एक चमचा फक्त चवीपुरतं थोडंसं लाल तिखट. मीठ पण यातच घालायचं आहे. हे बघा, अशी स्मूथ पेस्ट झाली पाहिजे.
कढईमध्ये तेल तापून त्यात ते दोन तेजपत्ता टाकून हे वाटण घालायचं, छान तळून घ्यायचं. जेव्हा आपण हे तळणार तेव्हा पटकन मसाला तळला गेला पाहिजे, म्हणून वाटण करताना पाणी जास्त घालायचं नाही. थोडंसं पाणी घालून थोडं थोडं पाणी ॲड करूनच वाटण स्मूथ करायचं. जास्त पाणी झालं की मग मसाला भाजायला वेळ लागतो. हे पहा, हे सात ते आठ मिनिट बारीक गॅसवर उकडून घेतलेलं असं चिकन छान सॉफ्ट होतं आणि अशा प्रकारे शिजतं. तर हे ह्याचं थोडं ज्यूस आपल्याला ह्या हा मसाला पण असा पूर्ण पाणी उडून जाईपर्यंत छान कोरडा झाल्यावर छान तळून घ्यायचं आहे. मग थोडंसं त्यामध्ये ते चिकनचं पाणी घालून परत एकदा मसाला शिजवायचा की ज्यामुळं मसाला छान तळून थोडंसं कडेनं कढईच्या तेल सुटलं पाहिजे. भाजला जातोच तो मसाला, कच्चा राहत नाही, फक्त जास्त वेळ परतावं लागतं. आणि उरलेलं उरलेलं ज्यूस आणि सगळं कुकरमधलं चिकन घालून द्यायचं. हे मी अर्धा किलोचं चिकन बनवत आहे. अर्धा किलो चिकनला अख्खा अर्धा किलोच्या वरती चिकनला अख्खा एक नारळ लागतो आणि पाव किलो चिकनला अर्धा नारळ पुरतो. नंतर पाच मिनिट वाफ दिली आणि हे बघा आपलं ज्यूसी चिकन झालं तयार. मस्त रसरशीत भातासोबत, चपातीसोबत, कांदा लिंबू सोबत घ्यायचा आणि मस्त जेवण करायचं. ही अशी थाली छान तयार करायची.